आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरी तूप कसं बनवते हे दाखवणार आहे. आता तूप करायचं म्हटल्यावर म्हशीचं ओरिजिनल दूध लागतं बरं का. घरातली रोजची कामं सोडून जी एक्स्ट्राची कामं आहेत ती मी जेवण केल्यानंतर करते. जेवणात मी रात्री अंडा मसाला केलता तो घेतलाय आणि चपाती घेतली, गोलूला केळं खायला दिलं आणि इकडं मी दही घेतले तवलीमध्ये. ही लोणी काढायची पारंपरिक पद्धत आहे. मी मिक्सरला लोणी कधीच काढत नाही, कारण मला कंटाळा येतो मिक्सरला काढायचा. रवीनं घुसळून लोणी लय भारी निघतं म्हणून मी रवीनंच काढते नेहमी. सगळ्यात पहिल्यांदा मी दही होतं ते एकसारखं करून घेतलं, नंतर लागेल तसं त्यात पाणी घातलं. आता आपल्याला रवीनं घुसळायचं आहे. रवीनं घुसळताना लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला थोडं थोडं. तर आता मी थोडंसं पाणी ॲड करते याच्यामध्ये. टोटल मी 2 ग्लास पाणी ॲड केलं आणि आता थोडं थोडं लोणी जमा व्हायला लागलेलं आहे. तर एवढंसं लोणी जमा झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता इकडं पूर्णपणे लोणी तयार झाले आणि गोल्याची धडपड बघा ताक घुसळायसाठी. ताक आणि लोणी जोपर्यंत वेगळे दिसत नाही तोपर्यंत त्यातनं बाहेर काढायचं नाही. आता मी लोणी जे होतं ते सगळं एकत्र एका पातेल्यामध्ये काढायला घेतलेलं आहे. तर आता मी सगळं लोणी काढून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं लोण्यात आणि ते लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आणि गॅसवर तापत ठेवायचं. लोण्याचं जेव्हा तूप करायला तुम्ही ठेवता गॅसवर त्यावेळी चमचा ठेवायचा त्यामध्ये, म्हणजे लोणी उतू जाणार नाही. आता थोड्याच वेळात आपलं तूप तयार होतंय. तर आता इथं तूप तयार झालेलं आहे आणि तूप तयार झालं की त्यामध्ये मिठाचा खडा टाकायचा, म्हणजे तूप आपलं चांगलं रवाळ बनतं. आता हे थोडंसं थंड झालं आहे आणि मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. माझ्याकडं हा एक मोठा डबा भरून तूप झाले म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये तूप काढले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.